सापळा नावाच्या मूवीचे ट्रेलर जे आहे ते रिलीज झालेले आहे. एकदम सस्पेन्स थ्रिलर मूवी आहे मी असं म्हणेल. यापूर्वीही दोन हजार तेवीसमध्ये जानेवारी महिन्यामध्येच आपण वाळवी नावाचा असाच सस्पेन्सफुल चित्रपट जे आहे ते पाहिला होता आणि दोन हजार चोवीसच्या सुरुवातीलाच जानेवारी महिन्यामध्येच आपल्याला सापळा हा एक परत एकदा मर्डर मिस्ट्री सस्पेन्सफुल चित्रपट जे आहे ते दिसत आहे. एकदम प्रॉमिसिंग ट्रेलर जे आहे ते दिसत आहे. भारी कॅरेक्टर्स असतील, भारी ॲक्टर्स देखील या चित्रपटामध्ये कास्ट केलेले आहेत.
जवळपास चार मेन कॅरेक्टर आपल्याला या चित्रपटामध्ये दिसतात. चार मेन ॲक्टर्स आहेत. एक म्हणजे की Chinmay Mandlekar आहेत, त्यासोबत Sameer dharmadhikari देखील आहेत, त्यासोबत दीप्ती केतकर आणि शेवटचे म्हणजे की नेहा जोशी. असे चार मेन कॅरेक्टर दिसत आहेत. चित्रपटाचे जे ट्रेलर दाखवलेले आहे बघा, त्यामधून तरी आपल्याला चित्रपटाची स्टोरी काय असेल काही समजत नाही. फक्त चार कॅरेक्टर्समधून जे आहेत दोघं जण लेखक आहेत, एक म्हणजे Sameer dharmadhikari आणि दुसरे म्हणजे Chinmay Mandlekar. आणि कोणीतरी जो वाळवीमध्ये शॉट होता बघा गन्सचा, त्या प्रकारचा एक शॉट देखील यामध्ये दिसत आहे आणि कोणाचा तरी मर्डर होतं ते देखील आपल्याला चित्रपटाच्या ट्रेलरमधून समजतं. ओव्हरऑल संपूर्ण ट्रेलर बघितल्यानंतरही नेमकं काय स्टोरी असेल व काय होणार आहे याची ओढ आपल्याला लागलेलीच राहते. नेमकं समजत नाही की नेमकं काय होणार आहे मूवीमधून. त्यामुळे नक्कीच हा मूवी जो आहे खूप सस्पेन्सफुल मूवी असणार आहे आणि जर चांगला रिस्पॉन्स खरंच भेटला, कारण की क्लॅशमध्ये बघा खूप साऱ्या मूवीज या महिन्यामध्ये देखील झालेल्या आहेत, जानेवारी महिन्यामध्ये आणि फेब्रुवारीमध्ये देखील होत आहेत. फेब्रुवारीमध्ये जेवढं मला आठवतं जवळपास मोठ्या मूवीज येईपर्यंत या चित्रपटाला चांगला रन टाईम भेटू शकतो, एक दोन आठवडे का होईना. आणि चित्रपट जर खरंच खूप चांगला निघाला, सस्पेन्सफुल निघाला, तर जशी कमाई लाईफ टाईममध्ये वाळवी या चित्रपटाने करून दाखवली होती, पहिल्या आठवड्यामध्ये दोन तीन कोटींची कमाई, तर लाईफ टाईममध्ये जाऊ सर आठ नऊ कोटींची कमाई वाळवीने करून दाखवली होती, तशीच हा मूवी देखील कमाई करू शकतो. जर या चित्रपटाला चांगला रिस्पॉन्स भेटला तर पहिल्या आठवड्यात तीन चार कोटी असेल आणि दुसऱ्या आठवड्यात परत तीन चार कोटी कमाई जर केली, अशीच कमाई जर चित्रपटाने दोन चार आठवड्यात केली तर नक्कीच हा मूवी पंधरा कोटींची कमाई करेल. तुम्हाला ट्रेलर कसा वाटला नक्की सांगा. Thank you.